नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत स्वीट कॉर्नची भजी. सध्या पाऊस चालू आहे, गरम गरम भजी आणि त्याबरोबर चहा खूपच छान लागतो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पावसाळा चालू झालेला आहे आणि बाहेर असं थंड वातावरण झालेलं आहे, रिमझिम पाऊस चालू आहे आणि रिमझिम पावसात आपल्याला काहीतरी चटपट आणि गरमागरम खावासं वाटतं. तर त्यासाठी आज आपण कॉर्नची भजी बनवणार आहोत. तर मी इथं अर्धा किलो कॉर्न घेतलेले आहेत, स्वीट कॉर्न म्हणजेच मक्का घेतलेले आहे. सध्या मार्केटमध्ये खूप सारी मक्का आता यायला लागलेली आहे. तर इथं मी अर्धा किलो घेतले आहेत, म्हणजे दोन कणसं सोलून घेतलेले आहेत मक्याचे. इथं मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर आपल्याला थोडी जास्त वापरायची आहे. इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, म्हणजेच मक्याचं पीठ. या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे तांदळाचं पीठ जरी नसेल तर तुम्ही बेसन पीठसुद्धा वापरू शकता, पण बेसन पिठामुळे भजी थोडी आपली थोडी अशी गच्च होतात. तर इथं मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चिमूटभर सोडा घेतलेला आहे खायचा. तुम्हाला घालायचा असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप करू शकता सोडा, पण सोड्यामुळे आपली भजी थोडीशी हलकी आणि थोडीशी अशी फुगली जातात. इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत पाच. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता आणि चवीपुरतं मीठ. तर आता सुरुवातीला आपल्याला कॉर्न थोडेसे मिक्सरमधून थोडेसे पल्स मोडवर काढून घ्यायचे आहेत. अख्खे जर कॉर्न घातले तर ते आपल्या अंगावर उडू शकतात, तेलामध्ये फुटून आपल्या अंगावर तेल उडू शकतं. त्यामुळे थोडंसं पल्स मोडवर आपल्याला हे कॉर्न काढून घ्यायचे आहेत. जास्त पण बारीक करायचं नाही, जास्त बारीक केलं तर याला जास्त पाणी सुटतं. त्यामुळे थोडंसं आपल्याला कॉर्नची अशी भरड काढल्यासारखी करून घ्यायची आहे. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण थोडंसं जाडसर काढून घ्यायचं आहे. जास्त बारीक पेस्ट पण करायची नाही, थोडंसं आपल्याला जाडसर काढून घ्यायचं आहे. या प्रकारे मी जाडसर भरड करून घेतलेले आहे लसूण आणि मिरचीची. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला थोडेसे कॉर्न घ्यायचे आहेत. थोडे थोडे करून आपल्याला पल्स मोडवर फिरवून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त बारीक पेस्ट करायची नाही याची. अशा प्रकारे मी जाडसर काढून घेतलेले आहे कॉर्न. तुम्ही बघू शकता, अजिबात बारीक केलेलं नाही. मी पल्स मोडवर असं फिरवून थोडंसं जाडसर भरड करून घेतलेले आहे. यामध्ये अख्खेसुद्धा एक एक कॉर्न आहेत, तर काही हरकत नाही. तर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे एका बाउलमध्ये आणि राहिलेली मक्कासुद्धा आपल्याला अशा प्रकारेच काढून घ्यायची आहे पल्स मोडवर.
अशा प्रकारे मी जाडसर कॉर्न काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम अशी जाडसर भरड करून घेतलेली आहे. यामध्ये एक एक अख्खे कॉर्नसुद्धा आहेत. तर तळताना आपल्याला जपून तळायचं आहे, कारण कॉर्न फुटून आपल्या अंगावर तेल येऊ शकतं. त्यामुळे थोडंसं दूर उभं राहूनच आपल्याला भजी तळायचे आहेत. तर यामध्ये घालायचं आहे आपल्या आता लसूण आणि मिरचीचा ठेचा, हळद, जिरे, लाल मिरची पावडर, खायचा सोडा, कोथिंबीर. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. मी एक चमचाभर ठेवलेला आहे, लागलं तर आपल्याला नंतर वापरायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हातानं मिक्स केलं तरी चालेल, आपल्याला हातानंच मिक्स करायचं आहे. आपल्याला मिश्रण जास्तच पातळ वाटलं तर आपल्याला आणखीन थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. राहिलेलं सुद्धा आपण घालून घेऊया. आपल्याला जास्त पण कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही. जास्त कॉर्नफ्लॉवर जर घातलं तर भजी आपली थोडीशी अशी गच्च होतात. आता व्यवस्थित आपलं मिश्रण झालेलं आहे. तर आता आपण भजी तळायला घेऊया. आपलं गरम झालेलं आहे. तेल आपल्याला थोडंसं जास्तच गरम करायचं आहे, म्हणजे हाय हीटवर तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे भजी आपले व्यवस्थित तळले जातात. आता यामधलं थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला भजी सोडायचे आहेत. जेवढे बसतील तेवढे आपल्याला कढईमध्ये भजी सोडायचे आहेत. आता व्यवस्थित आपल्याला गोल्डन होईपर्यंत, आपल्याला एक कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. अशी मस्त आपली भजी तळलेली आहेत. असा गोल्डन कलर झालेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. असे मस्त झालेले आहेत आपले कॉर्नची भजी, तुम्ही बघू शकता. आता आपण काढून घेऊया.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असे मस्त कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपले तळलेली भजी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, असे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता बाकीसुद्धा आपल्याला राहिलेले तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, असे मस्त कुरकुरीत असे आपले कॉर्नची भजी तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. बाहेर पाऊस चालू आहे. गरमागरम कॉर्नची भजी आणि त्याबरोबर चहा खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.